सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने पूज्य भगवान श्री महावीर यांच्या जयंती दिनानिमित्त रंगभवन चौक येथील भगवान महावीर स्तंभास व सोलापूर महानगरपालिकेच्या काउन्सिल हॉल येथील माननीय महापौर यांच्या कार्यालयात पूज्य भगवान श्री महावीर यांच्या प्रतिमेस महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे, केतनभाई शहा, संजय शहा, गौतम संचेती, संतोष बंब, अशोक छाजेड, अतुल गांधी, संजीव पाटील, प्रवीणा सोलंकी, प्रीती शहा, ज्योती शहा, भावना शहा, श्याम पाटील, अभिनंदन विभूते, सुवर्णा कटारे, निर्मला मेहता, प्रदीप मेहता, देशभूषण वसाळे, गौतमभाई, संजय सेटिया, अभय गांधी, निशा जैन, प्रीती कर्णावत, उन्मेष कर्णावती, MRC Gautam Chhajer, Mahesh Nale, Swapnil Munot, Chetan Surana, Abhay Gandhi, Pravin Bhandari, Vinod Sethia, Sanjay Sethia आदी मान्यवर उपस्थित होते.